घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, महाराष्ट्राचा हुंकार.
शिवस्वराज्य यात्रेत येणाऱ्या सर्व मान्यवरांचे तसेच शिवस्वराज्य यात्रेचे तुळजापूरच्या पुण्य पावन नगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या व वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धैर्यशील भैया पाटील, तालुका अध्यक्ष, तसेच समस्त तुळजापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.